तर आता Kittu ची Aattu आलेली आहे, बिना बोलता बिना सांगता.
सरप्राईज दिलंय.
आम्हाला वाटलं भांडण करून आलेली, पण भांडण करून नाही आले.
घाबरे.
<laughs> विशाल.
ते बॉबी शूटला गेलेले आहेत जरा, त्याच्यामुळे आलेली आहे.
हा, म्हणून आले.
आणि Kittu ला आईस्क्रीम आणलेली आहे.
आईस्क्रीम घेऊन आली.
आम्हाला एकटीला कधी पाहायची सवय नाही, म्हणून आम्ही टेन्शन मध्ये येतो लय. आम्हाला हे दोघांना जोडीनं पाहायची सवय झालेली.
हा, ते एकटेच आले, आम्हाला वाटलं.
हा, आम्हाला जोडीनं पाहायची सवय झाली. एकटे तर विशाल लगेच घाबरला. विशाल म्हणला की भांडण करून आली का काय?
भांडण करून आले.
<laughs> मला तर उठता पण येत नव्हतं, खालीच बसलेली ती, उठली पण नाही, उभी पण नाही राहिली. मला टेन्शन झालं का बरं मला नाही फोन ना काय ना काय, कशी काय अचानक आली.
सरप्राईज पण असतं कधी कधी द्यायला.
पण असं नाही ना, आम्ही घाबरतोच बाबा असं असतं, पण दोघं असल्यावर सरप्राईज दिले तर आम्हाला चालतंय.
सरप्राईज नको द्यायला. मग
एकटा आल्यावर आम्हाला टेन्शन होतंय.
डॅड बापरे.
डॅडचं पण आता.
हॅलो,
हा भाई, चिकन किती आणायचं?
मला फोन केला तुम्ही?
मग आता काय करू? आता चिकन किती आणायचं सगळ्याला असेल तर?
आता मी एकटी वाढली म्हणजे किती आणणार?
ती अर्धा किलो खाती, आपल्याला 1 किलो आणा.
अय्या,
थोडी
अर्धा किलो मला आणा, 1 किलो यांना आणा.
नाही, आपल्याला पाव किलो आणा, तिला अर्धा किलो आणा.
अरे किती आणायचं सांग ना मला.
आणा लवकर, चिकन चिली करा मस्त तुमच्या हाताने, लवकर या.
अरे तू फोन उचलत नाही काय तू असं?
नाही, चिकन चिली बॉबी वाला आहे, बॉबी.
नाही, पण तू पण खा ना मस्त.
बॉबी आले नाही का?
नाही, नाही आले.
बॉबी नाही आले.
मग चिकन चिली कसं म्हणली?
आय म्हणजे बॉबीसाठीच बनवणार, पोरीसाठी नाही.
हा म्हणजे मग दोघं असले तर आम्हाला बरं वाटतं असं म्हणतो.
अरे बापरे, पाहिलं काय, दोघं असलं तर बरं वाटतंय.
हा, नाही नाही तसं नाही, बरोबर ना. दोघं
अहो ते येतील ना नंतर.
बरोबर आहे, या तुम्ही.
या चिकन घेऊन आणि परत एकदा बनवा, परत उद्याला पण.
अगं किती आणायचं आहे पण?
अर्धा आणा, अर्धा किलो.
अर्धा कशाला, 1 किलो आणते ना.
आपण एवढी, तू मी एकटी एवढी खाणार आहे का?
अगं चिकन चिलीला थोडस.
हा आणा.
हा ना, 1 किलो. हा,
1 किलो आणा. चला तर भेटूयात आपण आता उद्या, नाहीतर आता चिकन चिल्ली खातानी जर बनवलीच तर, हा बनवलीच तर, नाहीतर आता त्याची Aattu इकडेच आहे आणि त्याला गाडी दुसऱ्या Aattu ने आणलेली आहे, तर तो गाडी पण खेळणार आहे आता Aattu सोबत.
चिकन चिली त्याची दोघांची मजा घ्या, दुसरं काय. हा बघा किती काम त्याचे चालले ते Aattu आली. हा, तो आता सगळं करणार आहे Aattu.
आता उद्या आपण Aattu सोबतची मस्ती बघूयात.
ये ये पिलू, इथे इथे इकडे.
ए लाडू, इकडे आईस्क्रीम खा.
आतुला दाखव ना कोणी दिली.
Ice cream, ice cream
कोणी दिली Kittu?
आतुला सांगा
आता ते बाय.
कोणी दिली? मामा दिली.
आणि त्याला विचार की तुला आईस्क्रीम तिकडे कोणी दिली होती ऑफिसला? एका आपल्या भाडोत्रीने बाजूचं, त्या भाडोत्रीने दिली ती.
हा, तुला ऑफिसला आईस्क्रीम कोणी दिली होती?
ए Kittu,
थांब, तोंडात आहे.
अंकल
अंकल,
ए Kittu इकडे बघ, इकडे बघ, कोणी दिली होती? आतल.
ते ड्युटीवर आले ते बिचारे आपल्या भाडोत्री, आणि ते सायकलीवर लगेच म्हणतोय आईस्क्रीम आईस्क्रीम.
हा
तर तो बिचारा भाडोत्री ते बोलतोय रुको रुको मैं लेके आता हूँ. म्हणलं नहीं नहीं आप ड्यूटी में जा रहे हैं, क्यों लेके आ रहे, वो लंबा जाना पड़ेगा और वो इधर का नहीं खाता है वो पेप्सी वगैरे तिकडे छोट्या छोट्या दुकानात भेटतात ना.
हा हा हा.
हो नाही, बिचारा लांब गेला सायकलीवर आणि आईस्क्रीम घेऊन आला.
अरे रे, अंकलला thank you बोला तू.
हा बोलला, पप्पी दिली.
कसा बोलला thank you?
पप्पा द्यायचं thank you बोलायचं पिलू.
हा
Thank you कसा बोलला Kittu? ए इकडे
एक किट्टू चमच आणणार आहे मला
तो ना व्हिडिओ बघितल्यावर लाडा देतो.
बघ. हा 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 बोल बोल, thank you बोल, thank you, thank you कसा बोलला?
हा ए Kittu मला खाऊ देणार काय आतून आणलेली आईस्क्रीम?
Kittu ए किट्ट्या,
किट्ट्या thank you कसा बोलला ते सांग.
The next day.
तिकडे आतमध्ये ऑफिसमध्ये बसून, ऑफिसमध्ये बसून चल चल चल. हा हा बाई. हा ये ऑफिसमध्ये बसून. हा माझं बाळ बघा ऑफिसमध्ये बसून खेळते. तुम्ही बघा आता. हा लावून घेता माझं बाळ, कशाला घाबरत नाही. हा कशालाच घाबरत नाही, नाही ना कशालाच घाबरत नाही.
पाल नाही ना?
लाईट नव्हती लावली. हा चला या या ऑफिसमध्ये बसून खेळायचं माझ्या बाळाला.
खेळा. दार लावून घेतलं त्याने ते.
हा बघा बघा का लावते का माहिती, बंदच करते कालपासून. त्याला हे नाही वाटतंय, त्याला मी बोलली होती काल ऊन आहे बाळा बंद करून बसायचं, त्यानं माझं बराबर ऐकलं होतं.
हा, त्यामुळे त्यांनी लक्ष ठेवलं.
हा गाडी आली तर, हा गाडी आली का लगेच पळतोय. हा गाडी आल्यावर घाबरतो ना, माझं बाळ घाबरतो ना बाई.
मग घाबरतो ना तो.
माझं सोनं लय लहान आहे अजून, लय लहान आहे माझं बाळ, लय लहान आहे माझे सोन्याचा तुकडा, सोनं सोनं माझं. तर चला आज लवकरच जाऊ दादा, थोडंसं बसू आणि निघूत आपण.
हा, जाऊ ना मग लवकर.
हा, चल बाबाला मटण खायचे बाबा. चल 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 चल. काय करायचं? अरे अरे पळालं पळालं, काय आता पळाय ना, पळणार तुम्ही पळणारच पाहता.
आता पळू नको बरं का आता.
त्या गाडीला थोडंसं घाबरले बा. चल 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 चल. माणसं लागते. लहान लहान पोरांना बघा कसं फुल देते.
चल पळ पळ लवकर.
आता कुठं पळतोय?
काय? हा, हे काय? हा, Kittu कोणता आहे? कोण आहे ते? पळ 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 पळ.
रेकॉर्डिंग करत आहे का?
हा, पळ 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 लवकर इकडे पळ पळ. लागलं का? हा चल. कोण
किती मस्ती. सायकल आली, गाडी पण आली. चला घ्या लवकर, बस झालं आता. चल बस झालं खेळून.
तुला आता नुसतं
चल दादा, दादा चल आता. दादा दादा 9 10 दिले, लय फुलं दिले. चल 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 चल, लय फुलं दिले, चल. हा बस झालं, चल चल लवकर लवकर चल. बस बस बस, सायकल आली, चल. अरे बाबले, माझ्या बाळाचं झालं आता खेळून. किती खेळला दादा तू इकडे? आई बापरे, पाहिलं का सगळ्या रोडला फुलं पोरांकडनं हिसकून घेतली.
आणू गाडी.
पडशील. हा ना जा.
आतुला पाणी दे ना इकडे, आतुला पाणी दे तुझ्या बॉटल मधलं. बघा ऑफिसला आलाय आतुला घेऊन आज. आतुला बोलतोय चल माझ्या बरोबर. आज कालपासून तो आतू बरोबरच आहे. हा हा, बाथरूमला सगळीकडे घेऊन जातोय तिला.
हा, हात धरून
आज हात धरून चल माझ्या संग बाथरूमला, हा सुसूला सगळे काम तिला सांगतोय कालपासून.
चल सुसूला.
मला काहीच काम सांगत नाही Kittu. Kittu रस्त्यावर नको, चल चल दादा, दादा चल, दादा ये, दादा ये, चल चल चल.
काय करू, रस्त्यावर नको चालू, गाडी येतात गाडी, पॉम पॉम येते, पॉम पॉम.
हा
कुठं चालला? जा एकटा जा.
जा बघ एकटा जा. बाय, असं काम आहे त्याच्यावाला, पाहिलंस का आता? नाही ते तुला दाखवायचंय ग, शाळेतले लहान लहान पोरं ते ते काढलेत ना पेंटिंग, हा ते दाखवायचंय तुला.
अच्छा,
हा तिथंच जाणार आहे तो बघ ते, हा ते दाखवाय. चल बाळा चल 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 चल, तिनं पाहिलंय, चल तिनं पाहिलंय इथं लहानपणी सगळं पाहिलंय तिनं.
वाव, मस्त बॉल बॉल दाखवतोय तो.
बॉल दाखवतोय,
तो मला कालपासून बॉल बोलतोय.
हा मग बॉलच दाखवतोय बघ.
हा, मला ना कालपासून बॉल दाखवतो मला, आणि असा किक मारून दाखवतो.
चल चल. हा मग मायला हा फुटबॉल पाहिजे
मेरे को फुटबॉल चाहिए असा.
हा आणला होता त्याला काल बॉल आणला होता इथं.
त्याला. अरे देवा देवा, किती लांब गेलाय पाहिलं का? धर. तिकडे गेला.
चल लवकर
जा लवकर इकडे. हा जाय केली आता.
जा ना ना.
पिल्ली चल, तुला बॉल पाहिजे, तुला बॉल पाहिजे, असा बॉल पाहिजे तुला, तुला पाहिजे की फुटबॉल आहे
फुटबॉल आहे, फुटबॉल आहे.
<laughs>
लात मार.
काय दाखवते की नाही? काय पाहिजे?
हा चल चल बा.
हा
ओहित, ओहित कडे आहे ना तसं पाहिजे.
अगं असा बॉल रोहितकडे आहे.
हा,
हा मग तसा बॉल पाहिजे त्याला. काय दादा?
ते कोण आहे त्याला विचार ना, ते कोण आहे त्याला विचार ना, ते खेळतो ते कोण आहे विचार.
असा लात मारणार आहे तो.
हे कोण आहे?
हा कोण आहे? रोहित आहे ग.
ओहित आहे हा.
हा, रोहित आहे, रोहित.
अरे रे, हा रोहित आहे. तू कुठे आहे?
आण
किट्टू कुठे आहे?
किट्टू कुठे?
तो
वा, हा किट्टू आणि हे कोण आहे?
श्रावणी.
श्रावणी दीदी म्हणते, दीदी.
दीदी काल एक दीदीला ब्रश कर बोलत होता. ब्रश कर, तिचे दात पडले होते तर तिला ब्रश कर म्हणत होता.
चल आपण आणू, हा फुटबॉल आणू आपण, मी तुला आणून देईन ना.
चल दादा. चल चला.
ओहितचा बघितलं,
म्हणतोय आज मला लॉलीपॉप नाही खायचा. काय रे नाही बोलतोय?
गंदी बात है, नहीं बॉल चाहिए उसको, मैं उसको बॉल लेके देने वाली हूँ.
अ बॉल चाहिए. हा त्याला बॉल घेऊन दे बाई सगळ्यात पहिलं.
बॉल इधर नाही, तिकडे बॉल काही नाही पाहिजे.
चल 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 चल, बस झाला की उन्हात नको, चल चल लवकर. हा हा तुला गाडीत घेऊन जाय, तिला म्हणा तू गाडी चालवू नको, मी चालवतो. बोल.
हो चालव, तुझे पाय पोचणार आहेत.
हा हा किट्टू चालवणार आहे बघ. कोण चालवणार आहे गाडी? मी पाहिले का?
तुझं नाव काय?
किट्टू. बस झालं, बस झालं. आणि चला चल चल, नंतर जाऊ आपण, बसा थोडंसं.
चल नको जाऊ, चल बॉल आणायचं ना आपल्याला.
चल बॉल आणायचं आहे तुला, तो बॉल घेऊन देणार आहे आज.
लावू कुठे गाडी, कुठे लावू आता?
Kittu ची Aattu आता चाललेली आहे Kittu ला सोडून. काय रे Kittu, चालली ना? बाय बाय का
बाय Kittu,
सोडून चालली मग.
सोडून म्हणजे विरारला चालली.
bye bye, good night, bye.
पोहोचले का एक मेसेज टाका.